MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
भारतीय स्वतंत्र दिनानिमित्त गांजा वडगाव येथे ध्वजारोहण करण्यात आले व ग्रामसभा भरवण्यात आली. यावेळी उपस्थित सरपंच अनुराधा भागवत दनानले, उपसरपंच बबन गजेंद्र फुलसुंदर, सतीश पाटील, ज्ञानेश्वर भुजबळ, पार्वती पवार, सावित्रीबाई पवार, हिना सय्यद, सर्व ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मण भुजबळ, तम्मा पाटील, मारुती पवार, विलास फुलसुंदर, पंडित पवार, आईब सय्यद, बालाजी साळुंखे, शंकर पाटील, खंडू बेळे, मदर सय्यद, लहू गायकवाड, मिलिंद गायकवाड, सचिन पवार, दत्ता गिराम, गुलचंद पवार, तिमाना पवार, आगंद साळुंखे, भीमराव फुलसुंदर, कृष्णा हांडे, कृष्णा सुरवसे, भास्कर अतकरे, शिवाजी दनाने व सर्व ग्रामस्थ सहभागी होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.